आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगर चार Subhash tekadi Takshashila Vidyalay आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शाळेतील अनेक फलक स्वतंत्र दिनाचे महत्त्व सांगणारे आशयाचे सजवले गेले होते. विविध देशभक्तीपर गीतांनी हा उत्सव अधिक रंगतदार झाला. तर यावेळी परिसरात फुले व विविध रंगांच्या फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. आजच्या दिवशी ध्वजारोहण महामहिंद इंटरनॅशनल य धम्मदूत सोसायटीचे महासचिव राजेश वानखेडे आणि संस्थेचे उपाध्यक्ष डी बी इंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सहसचिव आर सी रायबोले, संघटक एस एस ससाने, हिशोब तपासनीस आनंद शिरसाट व संस्थेचे सभासद दिलीप इंगळे, अश्विनी धांडे, अर्चना अहिवळे, शाळेच्या मुख्याध्यापिका भारती देवरे, प्राचार्य विद्या भारसाकळे, मुख्याध्यापिका अस्मिता भालेराव, ग्रंथपाल आखरीकत सवाखडे यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी शालेय विद्यार्थी यांनी नाट्य, नृत्य, भाषण सादर केले. राष्ट्रगीत शाळेच्या विद्यार्थ्यांनी बँड तालबद्ध रीतीने गायले. तसेच आलेल्या सर्वच पाहुण्यांचा, मान्यवरांचा, शिक्षक व शिक्षिका व माजी विद्यार्थी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास पालक संघाचे सर्व सदस्य, अनेक माजी विद्यार्थी, पालकवर्ग व शिक्षक वृंद झेंडावंदनास उपस्थित होते. कार्यक्रम विद्यार्थ्यांनी मानवंदना देऊन संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन आनंद लुटलाय.
चालत राहो आणि आपल्या भारताचं स्वातंत्र्य आम्हाला करते. सगळ्यांनी वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा रे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिकांना, भारतीय नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
समर्थपणे चालवत असते आणि आपल्याला कसलाही त्रास होऊ देत नाही.
धम्मदूत सोसायटीचे संचलित Takshashila Vidyalay ज्युनियर कॉलेज, प्राथमिक मराठी विभाग, प्राथमिक इंग्रजी विभाग, माध्यमिक विभाग आणि कनिष्ठ महाविद्यालयातील आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विभागांतर्गत आज तक्षशिलाच्या भव्य प्रांगणामध्ये अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करीत आहोत. संपूर्ण देश या आजच्या सुवर्ण दिवशी आपला आनंदोत्सव साजरा करीत आहे. त्या सर्व देशवासियांना आमच्या या तक्षशिला विद्यालयाकडून हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या सुवर्ण क्षणी आम्ही आमच्या शाळेमध्ये माजी आजी विद्यार्थ्यांचं आगमन झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आम्ही त्यांना आजच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं आणि विशेष म्हणजे आम्ही आज अनेक दात्यांनी या आपल्या विद्यालयातल्या हुशार, गरजू, गरीब विद्यार्थ्यांना जे दान दिलेलं आहे ते आम्ही बक्षीस म्हणून आज त्यांना देत आहोत. हा आम्हाला अभिमान आहे आणि त्या सर्व दात्यांना देखील शुभेच्छा. आणि या आमच्या महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा. विशेष म्हणजे तीनही माध्यमांच्या मुख्याध्यापिका आमच्या तिघांकडूनही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.